आपल्या मराठी शाळेत हेच होतं.
संकल्प, तू कोणत्या शाळेत शिकतो? संकल्प, तू कोणत्या शाळेत शिकतो?
Marathi.
कोणत्या?
Marathi.
ठीक आहे. आता आम्हाला समोरचं प्रॉब्लेम्स वाचून दाखवणार का? वाच बरं.
Word problems, two balls and four balls. How many total balls?
सोडून दाखवशील का?
हो.
चल बरं, घे मग चॉक घे, खडू घे. हा, काय आन्सर आला असेल? उत्तर काय येईल? करा, लिहा बरं आता.
Word problem, two balls and four balls. How many total balls?
कोणतं गणित आहे रे उमर हे? कोणतं गणित आहे?
2 plus 4.
प्लसचं गणित आहे का मायनसचं गणित आहे?
Plus.
का बरं प्लसचं गणित आहे?
Total.
का प्लसचं गणित आहे?
Total.
हा, काय करायची आहे? टोटल करायची आहे. ठीक.
शेअर, सबस्क्राईब, कमेंट. धन्यवाद. Marathi Shala.